नाना, निवडून आल्यापासून पहिला सत्कार घ्यायचा योग तुम्हाला आला. म्हणजे आबा सगळ्या गावातनं विचारत होते, परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की निवडून आलो, निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला लगेचच मुंबईला बोलवलं होतं आणि मुंबईला गेल्यानंतर काही त्या हालचाली त्यामध्ये 3-4 दिवस तिथं राहावं लागलं. आलो, परत शपथ, ते परत अधिवेशन आणि ह्या सगळ्या धांदलीत आपल्याला ज्याला ज्याला शक्य आहे त्याला भेटणं आणि लगन सराई चालू असल्यामुळं लग्नाचा रोजचं 30-40 पत्रिका असल्यामुळं रोज तिथं जाणं आणि ह्या माध्यमातनं प्रत्येक जणाची अपेक्षा होती की माझ्या गावात येऊन सत्कार घ्यावा, कार्यक्रम घ्यावा. आणि मग माढावाले म्हणायचे की आमच्याकडे घ्या, उपळायचा असायचा, सगळीकडनं निरोप यायचा. परंतु नानांनी पहिला नंबर मारला आणि आज आपल्या सगळ्यांनी समस्त माढा मतदारसंघातील सर्व च्या वतीनं नाना आणि भैयांनी माझा जो मान सन्मान केला तो मी नम्रपणे आपल्या सगळ्याच्या साक्षीनं सर स्वीकारतो. ह्या सत्कारामध्ये आपण सगळ्यांनी दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि आपल्या सगळ्या केलेल्या कामामुळं, कष्टामुळं निवडणुकीच्या 2 महिन्यामध्ये रात्रीचा दिवस केला, प्रत्येक माणसापर्यंत आपण पोचला, मतदाराला मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि परिवर्तनाची कास आपण धरून या माढा मतदारसंघाचं परिवर्तन आपण केलं. हे परिवर्तन करत असताना खूप काही गोष्टी या निवडणुकीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या. या निवडणुकीमध्ये समोरच्या बाजूनं होत असलेल्या अफवेंचा आणि होत असलेल्या चुकीच्या त्या ठिकाणी रूढी परंपराचा, दहशतीचा आणि जिथं जिथं म्हणून दबाव टाकता येईल ते सगळे प्रयोग त्या ठिकाणी त्यांनी करून बघितले, पण ते सगळे प्रयोग त्यांचे अपयशी ठरले. कारण आपल्या बाजूला असणारी लोकं ही त्या तडपेनं, त्या ताकदीनं, त्या प्रामाणिक हेतूनं आणि या माढा मतदारसंघामध्ये परिवर्तन करायचं आहे म्हणून पेटून उठली होती आणि म्हणून हा विजय आपल्याला त्या ठिकाणी सुखकर झाला. हे आपल्या सगळ्या ज्या ज्या सहकाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला त्यांना कधी कधी जेवण मिळलं नाही, कधी झोप मिळाली नाही. शेवटचे 4-5 दिवस तर अशी अवस्था होती, बसल्या बसल्या सगळे सहकारी झोपत होते, का तर एवढा ताण आला होता. मिळेल तसं मिळेल तिथं खावायचं, ज्याच्याकडे जायचंय रात्र असो दिवस असो, त्यांची लोक फिरून गेली की मागणं आपला हात फिरवायचा, लगे माणसं घट करायची मागं. अशा पद्धतीनं या प्रत्येक माणसानं त्या ठिकाणी आपला वेळ, मग आपल्याला ही परिवर्तनाची आलेली संधी आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी प्रत्येकाने त्या ठिकाणी आपल्याला जे जे करता येईल ते ते केलं. आणि आपल्याला देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, रोहितदादा असतील, अमोल कोल्हे असतील, आपल्याला सर्व मोठ्या नेत्यांनी देखील, नितीन मानगुडे पाटील साहेब असतील, आपल्याला मोठे दादा विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, खासदार साहेब असतील व आपण सगळ्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी मोठ्या सभा त्या ठिकाणी आयोजित करायला त्यांनी वेळ दिला आणि आपण सगळ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. आणि मग ह्या प्रतिसादातून आपल्याला सगळ्याला त्या ठिकाणी यशाचा मार्ग जवळ येत गेला. ह्या यश जवळ येत असताना या मतदारसंघामध्ये गेले 30 वर्षाचं त्या ठिकाणी आपण नेहमी बोलताना सांगतो 30 वर्षाचं, परंतु 30 वर्षाची सत्ता त्या ठिकाणी माझ्यासारख्या तरुणाला 3 महिन्यामध्ये 30,000 त्या ठिकाणी आपण परिवर्तन करून दिलं. ही सगळ्यात जमेची बाजू आहे. आणि जमेची बाजू होत असताना आपण या निवडणुकीमध्ये कालच्या ह्याच्यात मगाशी पाटील साहेबांनी सांगितलं काही गोष्टी, त्यांनी एक गोष्ट नाना सांगितली की तिकडून धनशक्तीचा लय वापर झाला. आता मला जर उभा केलं आणि त्यांना उभा केलं तर कोण गरीब आहे हो? मीच गरीब आहे नाही, आणि तरी तीच म्हणते ती मी पैसे गरजला. आता त्यांचं पैसे सरता सरनात, आता वरबीर खातं काढलं म्हणायचं ते आता खरं बिरं झालं का बघा. ती काय म्हणजे कशात बोलावं आणि कशात निवडणूक न्यावी. आमची तर साधी विनंती होती की त्यांनी मोठेपणानं त्या ठिकाणी स्वीकारतील आणि दिलेला कौल मान्य करून नम्रपणे मी आपल्या माध्यमातनं मी निवडून आलो त्या दिवशीपासून, म्हणजे आपल्याला देखील आठवत असेल, आबा निवडून आलो आणि गोडाऊनच्या बाहेर आलो. गोडाऊनच्या बाहेर आल्यानंतर गाडीवर टपावर बसलो, तिथनं पोरं पळवत खांद्यावर घेतलं, खांद्यावरनं मोटरसायकलवर आलो कवा, मोटरसायकलवरनं ट्रकमध्ये कधी आलो, टेम्पोत कधी आलो, जीपवरनं कारवर गेलो, कुठं कसा गेलो, ती लवकर काय कुर्डवाडीतनं माढ्यात आलो, माढ्यातनं <clears throat> मोडलिंबला आलो, आरणला आलो, इथं टेंभुर्णीत येऊन अकलूज जाऊन पंढरपूरला जाऊन त्या ठिकाणी सगळ्याच्या भेटी घेण्याचा योग आला. आणि त्या दिवशी माझी अवस्था अशी होती, कोण हात वडतंय, कोण पाय वडतंय, कोण हार, म्हणजे मला पण माहीत नव्हतं माझं काय चाललंय आणि समोरच्याला पण, म्हणजे अशा आनंदाच्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी दुपारी मोरे सरनी सांगितलं, म्हणजे नाना आज जरी कानात काडी घातली तरी गुलाल बाहेर येते, म्हणजे इतका गुलाल अंगावर टाकला, इतकं त्या ठिकाणी लोकांचं प्रेम या निवडणुकीत बघायला मिळालं. आणि या प्रेमाच्या ह्याच्या माध्यमातून जे माझ्यासारख्या सामान्य पोराला आपण निवडून दिलं आणि हे निवडून देत असताना ह्या निवडणुकीतल्या काही क्रम गोष्टी आहेत त्यातली बघा एक गोष्ट, जशी लोकसभेला रावसाहेब नाना भैयांनी निर्णय घेतला दहीहंडीच्या कार्यक्रमातनं, त्याचा फायदा ह्या निवडणुकीत सुरुवातीच्या दिवसापासून सुरू झाला की आम्ही त्या ठिकाणी पुढे आलो. त्याचबरोबर ह्या निवडणुकीचा एक वेग घेण्यासाठी, ग्रामीण भागात जाण्यासाठी, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्यासाठी रावसाहेब नानांनी माझ्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक ठिकाणी पोहोचले आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी समजून सांगितलं की ही निवडणूक काय आहे, कशी आहे, पुढं काय पाहिजे, रस्त्याची अवस्था काय, टेंभुर्णीची काय, काय असायला पाहिजे, काय नसायला पाहिजे, आपण आल्यावर काय करू शकतो, हे सगळं समजून सांगितलं आणि डोर टू डोर प्रचार करून मग आमचे प्रमोदजी कुटे सरपंचांनी त्यामध्ये निर्णय घेतला. त्या निर्णयानं तर अधिकीचं बळ मिळालं आणि मग इथं असणारे आमचे सगळे सहकारी आणि अधिकीचं हे बळ मिळाल्यामुळं ह्या टेंभुर्णीमधनं ना भूतो न भविष्य असं आपल्याला लीड 1200 मतं, 1100 समथिंग, 1114, म्हणजे 1100 पेक्षा जास्त मताचं मताधिक्य हे टेंभुर्णी शहरानं दिलं. त्यामध्ये ह्या सर्व सहकाऱ्यांचं त्या ठिकाणी मोलाचा वाटा होता. त्याचबरोबर दीपकआबा देशमुख साहेबांनी निर्णय घेतला, तो निर्णय तर क्रांतिकारी होता. जयंत पाटील साहेब त्या निर्णयाला आले आणि तिथून पुढं परत ह्या निवडणुकीतला स्ट्रिगर होता की ज्योतिताई भारताबांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णयानं त्या ठिकाणी आरणच्या सभेनं हे वातावरणच त्या ठिकाणी एका बाजूला गेलं. यामध्ये शेतकरी संघटना असेल, संभाजी ब्रिगेड असेल, ह्या सगळ्यांनी त्यामध्ये साथ दिली आणि या साथीनं हा विजयाचा मार्ग त्या ठिकाणी आगेकूच करत चालला आणि तोच आपल्याला भविष्याचा वेध घेता आला. आणि म्हणून आपण ह्या विजयाच्या जवळ जात असताना शेवटच्या टप्प्यात मात्र आपण एकदम त्या ठिकाणी सर केलं. आपल्याला देखील माहिती आहे, निवडणुकीमध्ये एक पण नाना माझं समोरच्याला भाषण ट्रोल करता आलं नाही. पत्रकार साहेब, कुठं ट्रोल झालं का? कॉपी पेस्ट करायसाठी त्यांनी माणसं लावली होती, पण मी इतक्या जबाबदारीनं प्रत्येक शब्द बोलत होतो की माझा कुठेही त्यांनी, आमच्यातले मस्के सर एकदा चुकले भारताबा तर ती ट्रोल झालं, परंतु मी मात्र प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक त्या ठिकाणी रणदिवे सर बोललो, जेणेकरून मला कुठेही त्यांनी ट्रोल करू शकले नाहीत. आणि समोरच्याला ट्रोल करायला काही शिल्लकच नव्हतं. माझी एकच मिमिक्री भास झाली त्याला सगळ्याला, त्यामुळे त्याच्यावरच ती निवडणूक वेगळ्या दिशेने गेली. या निवडणुकीमध्ये आपण कसा विजय हा जवळ केला याच्यासाठी आपल्या सगळ्याचं श्रेय आहे. आपण सगळ्यांनी शेवटच्या माणसानं देखील त्यामध्ये आपल्यासाठी प्रयत्न केला. आपल्याला बूथवरती त्या ठिकाणी जी माणसं, जे गाड्या आपल्याकडे होत्या त्या बूथवर माणसं आणून मतदान करणाऱ्या ड्रायव्हरचं देखील आपल्यामध्ये श्रेय आहे. त्या प्रत्येकानं आपल्यासाठी काम केलं आणि त्यानं आपल्या माणसाला आणून मतदान केंद्रावर मतदान करून मग मताच्या दिवशी मताचा टक्का वाढत असताना आपल्या सगळ्यांनी, आपल्या पाहुणे रावळे, पुणे मुंबईला लांब असणारे, एकतर न्यूझीलंडवरनं तिकीट काढून आलता, 38,000 रुपये तिकीट गेलं. ती म्हणला मला भरपूर पॅकेज आहे आबा, मला काही पैसे नको, पण मला मत टाकायचंय तुम्हाला म्हणून आलाय. न्यूझीलंडवरनं 38,000चं तिकीट काढून ती मला मत टाकायला आलतं. आणि ह्याच्या ज्यावेळेस तारखा जाहीर झाल्या त्यावेळेसच तिकीट बुक केलं, म्हणला नाही तर आता लाख रुपये झालं असतं. म्हणजे एवढं प्रेम आपल्याला त्या ठिकाणी लोकांनी दिलं आणि एक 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 मत आपल्याला वाढत गेलं आणि ह्या वाढलेल्या मतातनं त्या ठिकाणी आपण ह्या मताधिक्य झालं. हे मताधिक्य होत असताना निवडणुकीचा निर्णय झाला, निकाल लागला आणि दुसऱ्या बाजूला मात्र सरकार आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मनासारखं आलं नाही. परंतु भारताबांनी मला माझं बोलणं झालं फोनवर, मग आबांना म्हणलं आता कसं करायचं? मी म्हणलं आपलं सगळ्याशी दुस्ती ठेवायची. मी जाऊन तात्या CM, deputy CM सगळ्याला जाऊन भेटून आलो, आपलं बुके देऊन आलो, नमस्कार करून आलो. का उद्या काम मागायला तर जाणारच आहे, मग आज गेलं म्हणून आणि परत ही जाऊन बसून म्हणून आधी ब्रेक मारला, सगळ्यात महत्वाचं.
त्याच्याशिवाय पुन्हा ह्यांना लगेचच काल काय काय जणांनी ऐकलं की आम्ही एवढं गेलं तर चालतंय, पण आता शब्द घ्या, विधान परिषद घ्या वगैरे वगैरे चाललंय त्यांचं. त्या ह्या गोष्टी आपण देखील त्या विचारानं बघितल्या पाहिजे की मूळ मुद्दा आम्ही त्या ठिकाणी त्यांना भेटलो आणि भेटत असताना विधानसभेमध्ये आपण सगळ्यांनी पाठवलं, त्याच आपल्या सगळ्यांच्या प्रेमानं आपल्या आशीर्वादानं तिथं पोचलोय म्हणल्यानंतर विधानसभेची पायरी चढत असताना विधानसभेच्या पायरीला डोकं टेकून नतमस्तक झालो आणि मगच आत गेलो. त्या सभागृहामध्ये महाराष्ट्राचं कामकाज चालणार आहे आणि माझ्या माढा मतदारसंघाचा प्रत्येक प्रश्न विचारण्यासाठी त्या मला बळ मिळालं पाहिजे. म्हणून जसं आपण पंढरीच्या पांडुरंगाची पायी नामदेव पायरीला पाय डोकं त्या ठिकाणी पायरीला देतो आणि मग वर जातो, तशा पद्धतीने त्या विधानसभेला त्या विठ्ठलाचा भाव म्हणून मी त्या ठिकाणी त्या विधानसभेकडे बघितलं. आत गेलो, शपथ घेत असताना सर्व महापुरुषांची सर्वांची नावं घेऊन आई वडिलांचं, माझ्या माढा मतदारसंघातलं पांडुरंगाचं, आई माढेश्वरीचं नामस्मरण करून त्या ठिकाणी शपथ घेतली. त्या शपथ घेतल्यानंतर मला अभिमानानं सांगावं वाटतं की मी शपथ घेतल्यानंतर आम्हाला बॅच तो आपल्याला आमदारकीचा मिळतो, तो बॅच लावायसाठी ज्योतिताई मी माझ्या आईला सोबत घेऊन गेलो होतो. आणि ते आईने लावल्यानंतर जी भावनिक क्षण होता, जे डोळ्यात आलेले आईचे अश्रू होते, ह्या आयुष्यासाठी सगळ्यात मोठी कमाई होती आणि ती कमाई मी त्या दिवशी त्या ठिकाणी केली आणि ही करण्याची ताकद आपण सगळ्या मतदार राजांनी दिली, म्हणून शतशः आपले आभार. आपल्या आईच्या चेहऱ्यावरती डोळ्यात आनंद अश्रू असणं, चेहऱ्यावर असलेला आनंद हा तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादामुळे मला आत्मसात करता आला, उपभोगता आला आणि आपल्यामुळं खरं मला हे क्षण मिळाले. हे आपले शतशः आभार आता मानून शब्दात होणार नाही, आयुष्यभर तुमच्या ऋणात राहील. आणि आपल्या सगळ्यांना जे जे शब्द दिलेत, या विधानसभेमध्ये अवघ्या 5 दिवसाचं अधिवेशन होतं. पहिल्या दिवशी शोक प्रस्ताव होता, त्यामुळं कामकाज चाललं नाही आणि शेवटच्या 4 दिवसामध्ये त्यातले एक दिवस सत्ताधारी बोलणार असल्यामुळे 3च दिवस आणि 3 दिवसात 4 वेळा बोललो. त्या ठिकाणी मी आमच्याकडे PA पण नवीन नव्हताच ना, जुना, त्यामुळे अनुभवी नव्हता. मी ती बोलायसाठीचं पत्र असतं, मग ती सगळी घेऊन जाते. मी आपलं विधानसभा अध्यक्षांकडे गेलो, मला बोलायला संधी द्या म्हणून. मग ती विधानसभेचे अध्यक्ष म्हटले, अहो ती PA आणते, तुम्ही कसं का आलाय? म्हणलं आमच्यावर जरा PA नवीन आहे.
आणि मी गेलो, त्यामुळे माझं एकच नंबरला सुरू झालं. का तर बस बाकीची सगळे पी आलते आणि स्वतः आमदार आलता, त्यामुळे जरा याची काळजी लागली. माझं एकच नंबरला नाव औचित्याला लागलं. आणि लाजायचं काय कारण नाही, सामान्य घरातला आहे, आपण केलं पाहिजे. मतदारांनी 1,36,000 मतं दिली ती, आणि तिथं लाजायचं कोणासाठी? त्या ठिकाणी गेलो, बोलण्याची संधी मिळाली. 55 विषयावरती या ठिकाणी आपण विषय मांडण्यात आले.